तर आज वेळ आहे आणि उद्या काय होणार आहे, सगळे शॉप्स, सगळं मॉल्स वगैरे सगळं सगळं बंद असणार आहे, एकदम सन्नाटा असणार आहे उद्या. तर म्हणून म्हटलं आज वेळ आहे तर. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 11:30 झालेले आहे आणि आता व्हिडिओला मी सुरुवात करते. आणि असा माझा हेअरकट दिसतो, तुम्ही बघू शकता नॉर्मल केस झाल्यानंतर. आणि केस कट करण्याचं कारण हेच का जेव्हा आपले केस वाढतात तर खाली तुम्ही खाली जे केस असतात ना तर त्याला शेप वगैरे नसला ना तर मग कसं चांगले नाही दिसत ते. आणि केस पण वाढले होते माझे, तर मी विचार केला थोडेसे कट करते. एकदम एवढेसे मी कट केलेले आहे, खूप जास्त कट नाही केलेले आहे, पण मला असं वाटतं थोडेसे केस कट केले ना तर चांगलंसुद्धा दिसतं आणि थोडासा लुक पण चेंज होतं आणि चांगलं असतं आपल्यासाठी. तर असा आहे लुक, मला तर आवडला हा कट. म्हणजे एकदम सिम्पलच हेअरकट होता. जस्ट मी स्क्रीनशॉट त्यांना दाखवला होता, जसं मला सिम्पल पाहिजे होते तसं त्यांनी मग हेअरकट केला. आणि इथे तसं पण आहे ना, आपल्या इथे कशा खूप वेगवेगळ्या स्टाईलचे हेअरकट होतात, तर इथे तसं होत नाही. तुम्ही किती पण दाखवलं ना तरी पण ते बेसिक हेअरकटच होतो. फक्त एवढंच आहे का इथे ना जास्त कॉस्ट असते एवढंच. आणि आज मी मस्त दालवडे बनवणार आहे. उडीद डाळ आहे ना तर ती मी भिजवली होती, तर मग ती बनवणार आहे. लंचमध्ये आमचा लंच तसाच असणार आहे आणि त्यासोबतच मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आणि त्यासोबतच आम्हाला ना बाहेरसुद्धा जायचं आहे. पण ते मी तुम्हाला ते तर संध्याकाळी जायचं आहे म्हणून मी ते तुम्हाला दाखवणार. प्लस माझी मैत्रीण आहे, तिच्या मुलीचा बर्थडे आहे तर त्याच्यासाठी पण गिफ्ट घ्यायचं आहे. परीच्याच क्लासमध्ये आहे, मराठीच आहे, तर ते पण एक घ्यायचं आहे. कारण की आज आहे 23 तारीख आणि 24 तारीख उद्यापासून आहे ना इथले सगळे जे शॉप्स आहे ना ते बंद असणार आहे. तर मग म्हणून आज घेते मी आणि बर्थडे आहे फ्रायडेला. तर चला आता हे जे वडे आहे मी कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. आणि खूप खूप मस्त अमेझिंग होतात हे दालवडे. पण त्या अगोदर आहे ना मला जी डाळ आहे ना ती वाटायची आहे पाणी न टाकता, तर तो खूप मोठा टास्क असतो, पण शेअर करते. चला इथे मी 3 तास झालेले आहे गरम पाण्यामध्ये ही उडीद डाळ भिजत ठेवली होती, बघा भिजली आहे. इथे काय केलेलं आहे मी एक छोटा चमचा धने घेतलेले आहे, अख्खे धने, एक छोटा चमचा जिरे घेतलेले आहे आणि एक छोटा चमचा बडीशोप घेतलेले आहे. तर हे काय करायचं आहे, अगोदर आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग मी या वस्तू पण घेतलेल्या आहे, पण यानंतर ग्राइंड करणार मी. इथे हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, कोथिंबीर आणि ही कोथिंबीर आहे ही नंतरून मी ॲड करणार. आणि जेवढी कोथिंबीर तुम्ही ॲड केली ना तर तेवढे ते वडे छान लागतात. तर म्हणून मग मी नेहमी ना कोथिंबीर जास्त आणून ठेवते. काय बनवायचं असेल ना तर त्यामध्ये कोथिंबीर जास्त मी ॲड करते. इवन कोथिंबीरीचे देठ आहे ना ते टाकून न देता, म्हणजे टाकून न देता असे बारीक बारीक चिरून ना आपण ना कशामध्ये पण ते ॲड करू शकता. चला आता हे मी थोडंसं ग्राइंड करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे ना वाटून घेतलेलं आहे मी, हे बघा हलकंसं. आणि यामध्ये हे आता वाटून घेऊ आपण पाणी न टाकता.
नंतर मग ते ॲड केलं ना आपण पिठामध्ये, तर मग ते असं एकदम ओलं ओलं होऊन जाणार. ते एकदम बारीक आपण ग्राइंड करून घेऊ. तुम्हाला माहिती आहे पाणी न टाकता डाळ ही वाटून घेणं किती मोठा टास्क आहे. ते बघा, ही डाळ मी ना वाटून घेतलेली आहे आणि हे जे आपण वाटून घेतलेलं आहे वाटण, हे पण आता यामध्ये पूर्ण ॲड करू. आणि ही कोथिंबीर ना अगोदर स्वच्छ धुवून घेते आणि मग सगळं दाखवते तुम्हाला. हे वाटण यामध्ये टाकलं, ही भरपूर कोथिंबीर कट करून टाकली यामध्ये. ओवा टाकायचा आहे थोडासा, तुम्हाला माहिती ओव्याने पण खूप छान टेस्ट येते. माझा ओला हात आहे थोडासा. आणि यामध्ये आता मीठ टाकायचं आहे आपल्याला. मिठाचं चमचा दिसत नाही, थोडं आता मी अंदाजेच टाकते आणि हे मिक्स करून घेते. आणि अख्खे धणे आणि असे थोडी बडीशोप वगैरे टाकली ना तर खूप छान टेस्ट आहे. नॉर्मली कसं आपण नुसतं वाटण करून टाकतो किंवा ओवा टाकतो, पण असं टाकलं ना खूप छान फ्लेवर येतो खाताना, म्हणजे टेस्ट येते. फ्लेवर म्हणण्यापेक्षा टेस्ट येते. आणि यामध्ये मला थोडीशी हळद पण ॲड करायची आहे. हळदमुळे कसं कलर चांगला येतो. हे बघा, असं एकदम सुक्कं पाहिजे पीठ, म्हणजे आपल्याला कसं ते वडे थापता येईल. मीठ वगैरे चेक करायचं, थोडंसं मीठ टाकायचं आहे आता. मस्त असं तिखट झालेलं आहे आणि खूप छान टेस्ट लागते. यामध्ये हळद टाकली मी, हलकंसं पाणी लावून घ्यायचं, खूप जास्त नाही. तापले का अगोदर बघा, तापले. थोडं ना पाणी लावते मी, थोडंसं पाणी लावलं ना तर ते चिटकणार नाही. आता मध्ये होल केलंय मी, थोडंसं ना पाणी लावावं लागतं खाली. एक टाकलेलं आहे. थोडं मीडियम स्लो गॅसच ठेवायचा आहे आपल्याला आणि खरपूस त्याला आहे ना तळून घ्यायचं. मस्त फुलतात पण ते. आणि मध्ये होल केल्यामुळे काय होतं, चांगलं ते तळायला सुद्धा जातं.
हे बघा, फ्राय करून झालेला आहे मस्त. हे दुसरं बनवलेलं आहे आणि आता हे पटापट मी बनवून घेते. इथे मिरच्या सुद्धा मी फ्राय करणार आहे आणि मग आता गरमागरम बनवते आणि तिघांना वाढते. फ्राय झालेले आहे ते बघा, मी चिमणी बंद करते. हां, हे बघा मस्त असे झालेले आहे क्रिस्पी आणि मस्त फुलले सुद्धा होते. हे बघा, आणि इतका खमंग ना सुगंध येतोय घरात. आणि इथं मिरच्या फ्राय केलेल्या आहे. परिबेला येत आहे, रेडी होत आहे. आता मनूला दिलेले आहे आणि त्या येईपर्यंत इथे मी फ्राय करून ठेवते. गरम असतात तर मग त्या आल्या तर कसं थोडं गार तरी होईल. इतके सुंदर झालेले आहे ना वडे. परी कसे झाले? एकदम भारी झाले. आणि त्याच्यामध्ये बडीशोप टाकली ना, त्यामुळे इतका छान असा ना, म्हणजे इतकी छान टेस्ट यायला लागली ना. आणि मी आता खाते बघा. <laughs> आणि दिलं सर्वांना, सगळं पीठ संपलं. आणि गरम गरम दिलं ना तर मग अजून चांगलं वाटतं खायला. आता मी जस्ट एक घास खाऊन बघितला.
मी एक घेऊ का?
मस्त घ्या बाबा. नक्की ट्राय करून बघा. असं नाश्त्यामध्ये थोडंसं काहीतरी वेगळं खावंसं वाटलं, हे नक्की बना. आणि तुम्ही जर बनवत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा, बनवून झाल्यानंतर तुमच्या घरच्यांना आवडलं का नाही आवडलं. चला मी आता हे एन्जॉय करते, बोलते नंतर. संध्याकाळचे 4:45 झालेले आहे आणि परवा आहे क्रिसमस. आणि क्रिसमस झाल्यानंतर मग हे लाइटिंग किंवा हे क्रिसमस मार्केट किंवा लँटर्न लाइटिंग्स ज्या आहेत त्या राहत नाही. आणि आता फ्रान्सला आम्ही जाणार आहोत मेट्सला, तिथे खूप सुंदर आहे बघण्यासारखं. तर ॲक्च्युली माझ्या मैत्रिणी जाऊन आल्या, पण आम्ही तेव्हा होतो हेडलबर्गला. तर आज वेळ आहे आणि उद्या काय होणार आहे, सगळे शॉप्स, सगळं मॉल्स वगैरे सगळं सगळं बंद असणार आहे, एकदम सन्नाटा असणार आहे उद्या. तर म्हणून म्हटलं आज वेळ आहे तर परिबेलाला ते दाखवू. आणि आता त्यांना क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत तर त्यांचा सुद्धा क्रिसमस एन्जॉय झाला पाहिजे. मला खूप सारे ना इंस्टाग्रामवर DMs येतात, यूट्यूबला मला खूप सारे कमेंट्स येतात का कोमल तुझे व्हिडिओ बघतो तर आम्हाला खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि तू खरंच खूप स्ट्रॉंग आहे, तू स्वतःला एवढं स्ट्रॉंग कसं बनवलं, प्लीज या थोड्याशा गोष्टी आमच्यासोबत शेअर कर. तर तुम्हाला सांगू का, मी माझा 5-6 वर्षाचा हा यूट्यूब प्रवास पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आणि बाकीची जी जनरल गोष्टी आहे, घरातली जनरल गोष्ट किंवा आपल्या प्रत्येकाच्या लाईफची सिच्युएशन वेगळी असते, बरोबर. सगळ्यात अगोदर मी खूप स्ट्रॉंग कधी बनते तुम्हाला सांगू का, जेव्हा फर्स्ट प्रेग्नन्सी राहिली मला परीच्या वेळेस, तेव्हा ती एकच महिन्याची होती आणि तिच्या एक महिन्यापासूनच सगळ्या स्वतः गोष्टी करणं, तिला आंघोळ घालण्यापासून सगळ्या गोष्टी करणं, तिथे ना मी स्ट्रॉंग झाले. मला ना गोष्टी कळत गेल्या कसं करायचं काय. मी ना कधीच आहे ना कोणाच्या भरोशावर नाही राहिली का कोणी येणार माझी मदत करणार नाही ना. मी कधी कोणाला सांगितलं का माझं करा ना, मला माझं कोणी हेल्प केली, तर मी त्या गोष्टी करायला सुरुवात केली ना तर मी तेव्हा खूप स्ट्रॉंग झाले. त्यानंतर मग तिथून इथे येण्याचा प्रवास, जेव्हा इथे आले ना तेव्हा इथे काहीच नव्हतं.
त्यामुळे मग ते जशी सिच्युएशन येत गेली ना तसं तसं आहे ना मी माझ्या स्वतःला आहे ना स्ट्रॉंग बनवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर दुसरी प्रेग्नेन्सी राहिली बेलाच्या वेळेस, तर तेव्हा तर ती डिलिव्हरी तर मनोज आणि मीच होतो, तर ती गोष्ट हँडल केली. डिलिव्हरी होणं आणि सगळ्या गोष्टी हँडल करणं, परीला सांभाळून सगळ्या गोष्टी डील करणं, तेव्हा तर कोणी एवढं भारतीय नव्हतं इथे, कोणी फ्रेंड्स नव्हते, वस्तू आता जेवढ्या अवेलेबल असतात आत्ता तेव्हा नव्हत्या. तर मग खूप चॅलेंजेस आले, आम्ही फेस केले आणि मी हळूहळू स्ट्रॉंग होत गेली. त्यानंतर मग मी घरात होते, मला असं वाटतं मी इथे होते तर मला असं वाटतं मला बोर होते, माझं स्वतःचं काहीतरी अस्तित्व असलं पाहिजे, मी स्वतः काहीतरी केलं पाहिजे, हा माझा नेहमी असा प्रयत्न होता. तर मी म्हटलं चला यूट्यूब चॅनल ओपन करते, मी तेवढीच बिझी राहील. यूट्यूब चॅनल ओपन करण्याचं रिझन पण सांगितलं मी तुम्हाला, इथे बोर व्हायचं तर काहीतरी करू आणि आपलं आपलं काहीतरी असावं, कोणी आपल्याला ना ओळखलं पाहिजे असं मला वाटलं. पण यूट्यूब चॅनल माझं लगेच ग्रो झालं नाही, त्याच्या मागे ना प्रचंड मेहनत केलेली आहे मी. मला नेहमी असं वाटायचं की माझे जे यूट्यूबचे जे कंटेंट आहे ना सगळ्यांपेक्षा वेगळे असावे, युनिकनेस असावा माझ्या यूट्यूबमध्ये. तर मी तो प्रयत्न करत गेले आणि तुम्हा सर्वांचा सपोर्ट होताच तोपर्यंत मी हळूहळू ती प्रगती बघत गेले आणि तुम्हाला सुद्धा मी त्या गोष्टी शेअर केलेल्या आहे. काय होतं लाईफमध्ये तुमचा जसा एक्सपिरियन्स येतो ना तशा त्या सिच्युएशननुसार आहे ना तुम्ही ना स्ट्रॉंग होतात. आता माहिती का, जेव्हा तुम्ही यूट्यूबमध्ये असेल, तुम्ही यूट्यूबमध्ये असाल किंवा बाकीच्या इतर फील्डमध्ये जर तुम्ही असाल, तर जेव्हा तुम्ही सक्सेसफुल होतात ना तर तुम्हाला ना मागे खेचण्याचा खूप जण प्रयत्न करतात. मग ते लांबचे असो, जवळचे असो, तुम्हाला कोणी ओळखत नसेल ते लोक सुद्धा असेल, न कळत ना ते लोक तुम्हाला आहे ना मागे खेचण्याचा प्रयत्न करतात, निगेटिव्ह इमेज बनवण्याचा प्रयत्न करतात. पण अशा वेळेस माहिती का पेशन्स लेवल खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही पेशन्स लेवल ठेवले ना तर त्यावेळेस सुचतं आपल्याला काय करायचं आहे, ते सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमची मेहनत, तुमच्या कामावर फोकस असणं. जशी सिच्युएशन क्रिएट होते ना तर त्या सिच्युएशननुसार आहे ना तुम्ही स्ट्रॉंग होता. माझी सिच्युएशन जशा जशा सिच्युएशन येत गेल्या माझ्या लाईफमध्ये तशी मी स्ट्रॉंग होत गेले, होत गेले, होत गेले, होत गेले. आणि आज मला असं वाटतं कोणती पण जर सिच्युएशन आली तर मी त्या सिच्युएशनला हँडल करू शकते, एवढं मी माझ्या स्वतःला स्ट्रॉंग बनवलेलं आहे. चॅलेंजेस फेस करावे लागतात, निगेटिव्ह पॉझिटिव्ह कमेंट्स येत असतात. मला सुद्धा खूप निगेटिव्ह कमेंट्स येतात, असं वाटतं अरे आपण एवढ्या व्हिडिओमध्ये चांगलं दाखवतो ना तरी आपल्याला निगेटिव्ह कमेंट्स का करतात, कारण की सगळ्यांनाच तुम्ही आवडणार असं नाहीये. ज्या लोकांना तुम्ही आवडता तर ते चांगले कमेंट करतात, त्याच गोष्टी मी लक्षात ठेवते. ज्या लोकांना आपण आवडत नाही ते कमेंट करतात ते बघायचं आणि सोडून द्यायचं. मला पण राग राग खूप होतो, चिडचिड होते आणि त्या गोष्टी मी प्रत्येक वेळेस ना सांगितलेलं, प्रत्येक वेळेस म्हणण्यापेक्षा मला जेव्हा ज्या गोष्टी पटल्या नाही त्या मी खूप बोललेली आहे, परखडपणे बोललेली आहे. आणि माझं बोलणं तसंच एकदम परखडपणे असतं. मला असं खूप हसून गोडीत बोलून मला त्या गोष्टी जमत नाही. मला राग आला तर आला, मला चांगलं वाटलं तर चांगलं वाटलं, नाही वाटलं तर नाही वाटलं.
पण मी नेहमी माझ्या स्वतःला पॉझिटिव्ह ठेवत असते. माझ्या व्हिडिओमध्ये मी पॉझिटिव्हनेस देण्याचा प्रयत्न करते. म्हणजे जे माझे व्हिडिओ बघताना त्यांच्या लाईफमध्ये काय असं वेगळी सिच्युएशन असेल किंवा टेन्शनमध्ये असेल ना, तर माझे व्हिडिओ बघून ॲटलिस्ट ना ते टेन्शन फ्री झाले पाहिजे, थोडासा जो स्ट्रेस आहे तो कमी झाला पाहिजे. हा नेहमी मी प्रयत्न करत असते. मला सगळ्यांना हेच सांगायचं आहे, तुम्ही कोणत्या पण फील्डमध्ये असाल किंवा यूट्यूब चॅनल ओपन करत असाल, ते एकच लक्षात ठेवायचं, टेन्शन घ्यायचं नाही. जेवढे वाईट कमेंट करतात तेवढे चांगले कमेंट करणारे सुद्धा आहे. फक्त तुमच्या कामावर ना फोकस पाहिजे, पेशन्स लेवल पाहिजे आणि जशी सिच्युएशन आहे ना क्रिएट होईल ना, तर त्या सिच्युएशनला मात करून तुम्ही स्ट्रॉंग होतात. तसं मी झालेले आहे आणि एवढं 5-6 वर्षामध्ये ना त्या गोष्टी मी आता थोडक्यात तुम्हाला सांगितलेलं आहे. पण ही 5-6 वर्षाची मेहनत खूप आहे आणि मला असं नेहमी वाटतं का प्रत्येकाने स्ट्रॉंग असावं. गरज पडली नाही पाहिजे आपल्याला का कोणी येईल आपली मदत करेल, नाही. त्या सिच्युएशनला आपण स्ट्रॉंग पाहिजे का ही आपण केलं पाहिजे आणि आपल्याला ते आलं पाहिजे. म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवते आणि त्या गोष्टी करते. परिबेलाला पण इतके सगळ्या चॅलेंजेस आले, पण मला नाही, मी आहे ना, मी करणार सगळं. मनोज होते सपोर्टला, सगळ्या गोष्टी इझी झाल्या. तर मला या गोष्टी थोडक्यात तुम्हाला सांगायच्या होत्या. I hope तुम्हाला हे थोडंसं ऐकून ना छान वाटलं असेल. आता आम्ही निघतो आणि छान छान गोष्टी सुद्धा शेअर करते तुमच्यासोबत. या हात पकड माझा. पोचलो आम्ही आणि गाडी जस्ट पार्क केली.
मम्मी, माझ्या पॉकेटमध्ये हे दिसतं.
राहू दे, राहू दे. आम्ही मॉलमध्ये येऊन बसलो आणि इतकी गर्दी आहे मॉलमध्ये, कुठेच बसायला जागा नाहीये. आम्ही 5 मिनिटं थांबलो आणि हा जो टेबल आहे हा मोकळा झाला. त्याच्यानंतर आम्ही दोघी येऊन बसलो. मनोज आणि बेला गेलेले आहे बाहेर आईस्क्रीम आणण्यासाठी आणि पर्यंत मी इथे बसलेलो आहोत आता. आणि सगळीकडे तेच गर्दी गर्दी गर्दी. जेवढे पण इथे शॉप्स आहेत त्या शॉप्समध्ये गर्दी, कॅफेजमध्ये गर्दी, रेस्टॉरंटमध्ये गर्दी. आणि थोडंसं चाललं तर तुम्हाला माहिती आहे लहान मुलांचे पाय दुखतात, आपले चालून चालून पाय दुखतात. तर असं वाटतं थोडं 15-20 मिनटं आहे ना तर थोडंसं आहे ना आपण बसूया, पण बघतो तर काय काय चेअरच खाली नाही, काय नाही. आता फायनली आम्ही बसलो आणि आता मनोजची आणि बेलाची येण्याची वाट बघतो. या दोघींचं आईस्क्रीम खाणं चाललंय आता.
ओरिओ. आपण ओरिओ आणि मार्शमेलो टाकलं.
बेलाचं पण सेम आहे ना बेला?
हा.
सुंदर ठिकाणी आम्ही आता आलो आहोत आणि गाडी पार्क करायची आहे, तर इथे खूप जास्त गर्दी आहे. गेल्या 15-20 मिनिटापासून आम्ही थांबलेलो आहोत क्यू मध्ये आणि आता पार्किंग एरियामध्ये आम्ही चाललो आहोत आणि तुम्हाला दाखवते ती सुंदर जागा. आम्ही गाडी पार्क करून पोहोचलो आहोत आणि आता आपण कुठे चाललोय परी?
लाईट्स बघायला.
लँटर्न्स लाईट्स बघायला चाललो आहोत आपण.
आणि गर्दी बघा तुम्ही किती आहे. आणि बेला झोपली होती आणि तिला उठवलं आम्ही. हे बघा झोपेत यार. मनोजने उचललं होतं थोडा वेळ, तिला उचलून घेतलं होतं 5 मिनिटं. आणि आता तिला म्हटलं चला जायचंय. आणि इतकं सुंदर आहे ना ते. आणि इथे आम्ही पहिल्यांदा येत आहोत लँटर्न्स लाईट बघण्यासाठी. मी बघितलं फोटोजमध्ये, म्हटलं जाऊया आणि अशा निमित्तानेच बघणं होतं. आणि आता परिबेलासाठी तर ते स्पेशलच आहे, लहान मुलांना तर खूप आवडतं असं. चला आता आपण तिथे पोहोचलोच आहोत. हा इथेच आहे ना? हा चल पकड.
काय लोक
आलो आहोत इथे. वा चल, तिथून एंट्री वाटतं ना. किती सुंदर दिसतं ना तिकडे त्या साईडला वाटतं. किती सुंदर दिसतं बघा. हा रात्रीचा नजारा तुम्हाला दाखवते मी. तुम्हाला हे जे लोक दिसत आहे लँटर्न लाईट्स बघण्यासाठी आहे. ही एवढी क्यू आहे ना तिथपर्यंत आहे बघा, अशी पूर्ण. मला वाटतं एवढे जे 700-800 बेला चाल बेला 700-800 मीटर एवढी मोठी क्यू आहे. आता आम्ही सगळ्यात शेवटी आहोत. आता तिथे उभे राहतो, अर्धा पाऊण तासात काही नाही होऊन जाणार. चला
तिथे जायचं.
हो, आम्ही आलो आहोत आता लँटर्न लाईट्स बघण्यासाठी आणि पाऊण तास क्यू मध्ये थांबलो. परे थांब, इथे गर्दी आहे, गर्दी इथे. तर पाऊण तास थांबलो क्यू मध्ये, एवढी गर्दी होती. आणि फायनली आता आम्ही एंटर केलेला आहे. बघा इथून स्टार्ट होतोय आणि लँटर्न लाईट्स तर आहे, खूप सुंदर आहे, पण त्याच्या आतमध्ये ना लाईट्स पण आहे. लाईट्स मध्ये त्याच्या आतमध्ये राईट्स पण आहे. लाईट म्हणत राईट्स म्हणायचं, मी लाईट म्हणते.
राईट्स. आणि आम्हाला ऑलमोस्ट पाऊण तास लागला आणि गर्दी भरपूर आहे, पण ठीक आहे, वर्थ आहे मला तरी असं वाटतं की.
हो हो वरते एवढा वेळ थांबलो ना, पण आम्हाला असं वाटतं एवढं लांबून आलो तर मग थांबलं तर पाहिजे. आणि याच्यासाठी आलो होतो ऍक्च्युली एवढं लांब.
हो, पण एवढा वेळ थांबलेत लोक, काही असं गर्दी करत नाही, घाई करत नाही आहे.
हो आम्हीच नाही थांबलोय, सगळे लोक थांबले ते बघण्यासाठी.
लोक मस्त थांबले, आरामशीर जात आहेत.
पण यावेळेसचा क्रिसमस आम्ही मस्त एन्जॉय केला. म्हणजे भरपूर आम्ही क्रिसमस मार्केटला गेलो, बघितलं, आता इथे आलो. त्या दोघे इतके खुश झाले ना बघून.
मी पहिले जाणार.
भारी.
वाव.
आणि हे 5 वाजता स्टार्ट होतं, 5 ते 8, 3 तासच आहे. आणि रात्रीच खूप छान वाटतं. वा, खरंच खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. आणि I hope तुम्हाला पण खूप आवडणार हे बघायला. म्हणून मग या सगळ्या गोष्टी कॅप्चर करते मी. आणि युट्यूब म्हणजे व्हिडिओजमध्ये तर लाईफ टाईमसाठी असतंच.
Il y a le chapeau du Père Noël, il y a un renne, il y a encore un chouï.
ठीक आहे.
हे मूव होते हे वालं. हे मूव होते बघ.
हो,
मी बघ वरती.
खूप छान वाटतंय. हे बघ, मस्त गर्दी बघा किती आहे. आणि ही जी थीम आहे ही स्नो थीम आहे. हे बघा, वाव, खरंच खूप भारी, खूप भारी आहे.
<laughs> हे बघ बेला.
मस्त वाटतंय ना?
खूप छान आहे.
हो ना.
आणि हा पहिल्यांदा आपण एक्सपिरियन्स घेतलेला आहे.
हो, हे बघा इथे, हा थांबा, किती छान आहे बघा.
स्नो किती स्नो.
स्नो आहे, स्नो.
हे बघून ते लहानपणीच्या आठवण, ते मच्छर मारणारे यायचे ना दूधवाले, तर आम्ही त्याच्यामध्ये खेळायचो असं.
हो हो, बरोबर बरोबर आहे बघा, आहे बघा.
आणि ते एक
आम्ही आता चुरोस खाते. हे बघा, गरम आहे खूप. मग असे आलो घरी आणि नाईटचं जे स्किन केअर रुटीन आहे ते केलं मी. परिबेला गेलेले आहे झोपायला आणि खूप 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 मस्त वाटलं तिथे जाऊन. ते लेंटन लाईट्स आहे ना, त्या खरंच खूप मस्त होत्या, बघण्यासारखं होतं आणि वर्थ होतं ते. आम्ही एवढं क्यूमध्ये थांबलो, 45 मिनटं तरी थांबलो आपण ना, 45 मिनटं आम्ही थांबलो क्यूमध्ये. आणि आम्ही बघून जेव्हा निघालो ना तर थोडीशी ना गर्दी कमी होती, पण लहान मुलांसाठी तर बेस्ट होतं. त्याच्यानंतर परिबेलाने राईड पण केली तिथे, तर त्या दोघांनाही खूप आवडलं ते. आणि आम्ही ते जे लँटर्न लाईट्स आहे ते बघण्यासाठी आम्ही फर्स्ट टाईम गेलो होतो एवढ्या वर्षांमध्ये.
आणि तुम्हाला सुद्धा मी दाखवलेला आहे. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.